सावध सावधान समयो साधा समय पी असे वाग्वादान करा पलार्ध घटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा साजरी दोपक्षी कुलदेवता वधूवरा कुर्याद्वयोर्मङ्गलं शुभलग्न सावधान तदेव लग्नं सदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. वाजंत्री सावधान, वराडी मंडळी सावधान.
कारण आपल्यासोबत आज आपल्या संपूर्ण अहिल्यानगर शहराचं, जिल्ह्याचं वैभव असलेल्या आदरणीय डॉक्टर सुधाताई कांकरिया मॅडम आज आपल्यासोबत आहेत. सुधाताई कांकरिया मॅडम या जवळपास गेली 40 वर्ष त्याहूनही अधिक वैद्यकीय क्षेत्रासोबतच beti bachao बेटी पढाव हे आंदोलन घराघरापर्यंत पोहोचवतायत, त्याच्या त्या आद्य प्रवर्तक आहेत. आणि लग्न कार्यांमध्ये 7 वचनांसोबत आणखीन एक महत्वाचं वचन, एक फेरा, आठवा फेरा तो स्री जन्माच्या स्वागताचा, असा त्यांचा एक खूप सुंदर उपक्रम, किंवा मी तर म्हणेन त्यांनी कंकण करी बांधिले असंच आहे, त्यांनी हे व्रतच घेतलेलं आहे. आणि याहीपेक्षा आणखीन एक खूप अभिमानाची ओळख मी डॉक्टर सुधाताई कांकरिया यांची देऊ इच्छिते. जागतिक पातळीवरच्या नोबेल पीस अवॉर्डसाठी ताईंचं नामांकन झालेलं आहे. त्यामुळे आपल्या संपूर्ण अहिल्यानगरवासियांसाठी, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि आपल्या देशासाठी ही फार अभिमानाची गोष्ट आहे. ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या पुरस्काराच्या. तुम्ही फक्त नामांकित नाही तर मानांकित पण व्हाव्या. आणि आता मी ताईंकडे माईक देते डॉक्टर सुधाताई कांकरिया.
नमस्कार. खरोखरच आजचा हा क्षण मांगल्याचा क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे, कारण आज साक्षात लक्ष्मी आणि नारायण यांचं आज दर्शन झालेलं आहे. चिरंजीव सौका शुभदा आणि चिरंजीव अक्षय आणि खरोखरच लक्ष्मी नारायणाचा हा जोडा आहे. आणि आजचा हा अत्यंत सुंदर असा शुभ मुहूर्त आहे आणि अत्यंत परफेक्ट मुहूर्तावर आज अक्षदा ह्या प्रदान झालेल्या आहेत. आज इथे परमेश्वराचा आशीर्वाद आहे, देवी देवतांचा आशीर्वाद आहे, साधू संतांचा आशीर्वाद आहे, गुरुजनांचा आशीर्वाद आहे, आई वडिलांचा आशीर्वाद आहे आणि सगळ्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद आहे आणि त्यासोबतच निसर्गाचा सुद्धा आशीर्वाद आहे. आणि चंद्र, सूर्य, ग्रह, तारे, नक्षत्र, नक्षत्र उद्यानमध्ये आपण आहोत आणि याचा सुद्धा आशीर्वाद आजच्या या लक्ष्मी नारायणच्या जोडीला आहे. आणि खरोखरच मला खूप आनंद होत आहे की आदरणीय श्री भगवानजी फुलसौंदर सर आणि आमच्या सौभाग्यवती नीता वहिनी आणि तसंच सौभाग्यवती पुष्पा वहिनी आणि आदरणीय प्रभाकर भांबरे सर यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण एक आदर्श त्यांनी आज आपल्या समोर ठेवलेला आहे आणि तो आदर्श म्हणजे लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी हाच संदेश घरोघरी, लेका एवढीच लेकही भारी हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे जितका मुलगा भारी आहे, जितका लेक भारी आहे, तेवढीच आमची लेक सुद्धा भारी आहे आणि जेवढी आमची लेक भारी आहे तेवढा आमचा लेक सुद्धा भारी आहे. म्हणजे स्त्री पुरुष समानतेचा एक आदर्श, लक्ष्मी आणि नारायण यांचा एकमेकांवर असलेला परस्पर पवित्र शुभ अशा प्रेमाचं प्रतीक आज इथे आपल्याला साक्षात पाहायला मिळतंय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय श्री भगवानजी फुलसौंदर सर हे तर पहिले महापौर आहेत आपल्या अहिल्यानगर महापालिकेचे. शिवाय त्यांचे फक्त राजकारणच नाही, फक्त समाजकारणच नाही, तर योगा आणि प्राणायाम आणि मेडिटेशन या क्षेत्रातही त्यांचं कार्य हे खूप मोठं नावाजलेलं आहे. आणि त्यासोबतच सगळ्या अहिल्यानगरमध्ये जितके पण मंगल कार्यालय आहेत त्याचे ते स्वतः अध्यक्ष आहेत. आणि म्हणूनच हा जो आठवा फेरेचा मंत्र आहे की लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. आम्ही त्यांना विनंती केली की सगळ्या प्रत्येक मंगल कार्यालयामध्ये हा मंत्र हा प्रिंट व्हावा, म्हणजे तिथे पेंट व्हावा, आणि ती त्यांनी आमची विनंती मान्य केली. हे खूप मोठं भाग्याचं लक्षण आहे आणि हा आनंदाचा हा क्षण आहे. तसंच आदरणीय भगवान फुलसौंदर सर हे रामकृष्ण ट्रस्टचे सुद्धा अध्यक्ष आहेत, संचालक आहेत आणि असं सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य आहे. तसंच भांबरे कुटुंबीय सुद्धा आणि आपल्या केवळ अहिल्यानगरमध्ये नाही तर एक चांगली संस्कार आणि संस्कृतीचं एक खूप छान प्रवाह घेऊन सगळ्या अहिल्यानगरमध्ये ते कार्यरत आहेत. तर दोन्ही परिवाराचं मी खूप खूप अभिनंदन करते, फुलसौंदर परिवार आणि भांबरे परिवार, की त्यांनी हा आठवा फेरा स्री जन्माच्या स्वागताचा हा घेऊन एक आदर्श या समाजापुढे ठेवलेला आहे. खरं असं असतं की नेता असो किंवा अभिनेता असतो, त्यांचं अनुकरण हा समाज करत असतो. त्यामुळे हे जे नेते मंडळी आहेत आणि त्यांनी हा आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे आणि याचं अनुकरण करून लाखो आणि करोडो विवाह या पद्धतीने संपन्न होतील आणि आपल्या देशामध्ये हा जो प्रश्न आहे स्त्री भ्रूण हत्येचा हा संपुष्टात येईल आणि beti bachao बेटी पढाओ हा अभियान राबवायची गरज भासणार नाही, स्त्री जन्माचे स्वागत करा अशी म्हणण्याची गरज भासणार नाही, अशा प्रकारचं वातावरण भविष्य काळात निर्माण व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि खास या दोघांचं अभिनंदन करत असताना फुलसौंदर परिवार आणि भांबरे परिवारांचं मला आदरणीय वीणाताईंचं सुद्धा अभिनंदन करायचं आहे, कारण त्यांचा आवाज हा खरोखरच वीणा याला साजेसा असा त्यांचा आवाज आहे. त्या वीणेचा झंकार जर आपण वाजवला तर ते एक पवित्र मंगल असं एक ध्वनी त्यातून प्रतिबिंबित होतो. आणि अशा या आमच्या ताई यांचं पण खूप खूप अभिनंदन आहे. मी सगळ्यांचं अभिनंदन करते आणि चिरंजीव सौका शुभदा आणि चिरंजीव अक्षय यांना कांकरिया परिवाराच्या वतीने साई सूर्यनेत्र सेवा, साईबन आणि सगळं समस्त नगरकरांच्या वतीने खूप खूप शुभ आशीर्वाद देते की त्यांचं वैवाहिक जीवन, कौटुंबिक जीवन, पारिवारिक जीवन, सामाजिक जीवन, राजकीय जीवन आणि त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात आणि त्यांचं जीवन हे उज्ज्वल आणि भरभराटीचं व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद. Thank you.
धन्यवाद मॅडम, खूप खूप आभारी आहोत आम्ही दोन्ही परिवार आपल्या उपस्थितीबद्दल, कारण हा पण एक शुभ संकेत आहे मी म्हणेन की आज ही इतकी सुंदर तुम्ही या दोघांना जो आशीर्वाद दिलेला आहे, ती जी शपथ ते घेणार आहेत ती भविष्य काळासाठी फार महत्त्वाची आहे. जशी आमची शुभदा आहे तशीच लेक पोटी जन्माला आली तर ते भाग्याचंच समजू आम्ही. धन्यवाद, मी आपले खूप आभारी आहे. धन्यवाद. आठवं वचन आपण डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या सांगण्यावरून घेतो आहोत, ते असं आहे: लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, स्त्री जन्माचं स्वागत करूया आणि हेच आठवं वचन घेऊया.
आता या ठिकाणी सप्तपदी हा कार्यक्रम सुरू होत आहे. मिष्टान्नं व्यंजनादीनि काले संपादयेतव आज्ञा संपादिनी तुभ्यं कन्या चैकपद प्रवेत एकमीशे विष्णुस्त्वानयतु एकमीशे विष्णुस्त्वानयतु.
हे सौभाग्यकांक्षिणी, आज तुझ्या सौभाग्याची सुरुवात होते आहे. कालचा अल्लडपणा विसरून नव्या जबाबदारीचं हे पहिलं पाऊल उचलताना आजचा हा शुभ दिन तुझ्या मनात जन्मभर घोळत राहणार आहे.
दुसरं पाऊल टाकताना वचन आहे, शुचिशृंगार भूषाहं वाङ्मनः काय कर्मणः नाहं परतरं गच्छे द्वितीये साब्रवीदिदं. पाऊल टाकणार वचन द्यायचं आहे. सुख दुःखादि कर्माणि भोक्षेऽहं च तया सह मनसातीव शुद्धाहं तृतीये साब्रवीदिदं. यज्ञादीनि च कर्माणि श्रौतस्मार्तक्रमेण तु त्वया सह प्रकुर्वेऽहं तुरीये साब्रवीदिदं. गार्हस्थे च तथा साह्यं सुखदुःखानि वर्तने वंशवृद्धि करिष्यामि पंचमे साब्रवीदिदं.
मंत्र.
दुःखं चैव सदारिद्र्यं सुखं चैव सुशोभनं सुखे दुःखेभ्यहं पतिस्त्वं च तथा स्वामी मह्यं देवैः समर्पितः वंदनीय सदा मह्यं सखे सप्तपदा भव.
हे मातृदेवते, तुझ्या स्त्रीत्वाची सांगता होण्याची वेळ आता समीप आली आहे. अशा वेळी जीवनातले हे सातवे पाऊल उचलताना या संसार वेलीवरच्या फुलात सौंदर्य, सुगंध, माधुर्य ओतण्याची जबाबदारी तुझ्यावरच आहे. ही सात वचनं आणि आता एक आठवं वचन आपण डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या सांगण्यावरून घेतो आहोत, ते असं आहे: लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, स्त्री जन्माचं स्वागत करूया आणि हेच आठवं वचन घेऊया.
नमस्कार, मी भगवान फुलसौंदर. आज माझा मुलगा अक्षय आणि भांबरे परिवारातील शुभदा यांचा आज विवाह खरं म्हणजे आमच्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा आणि अत्यंत महत्त्वाचा क्षण आणि ह्या क्षणामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात. कांकरिया परिवार याच्यात सहभागी झाला त्याबद्दल मनापासून धन्यवाद करतो. खरं म्हणजे विवाह ही आपल्या आयुष्यातली एक महत्त्वाची ओळख असते आणि अत्यंत आनंददायी क्षण असतो आणि त्या क्षणात 7 फेरे आपण त्या पत्नीबरोबर राहायचं असतं. परंतु आठवा फेरा सुधाताईंनी सांगितलं आहे की स्त्री जन्माचं स्वागत करा. खरं म्हणजे स्त्री नसेल तर पुरुष कुठून येईल आणि म्हणून बी नसेल तर वृक्ष कसा होईल, तर ह्याचं सगळं मूळ स्त्रीमध्ये आहे आणि त्या स्त्री जन्माचं स्वागत करणं हे आपल्या प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. आणि या चांगल्या कामाची सुरुवात आज या विवाहक्षणी कांकरिया परिवार आणि फुलसौंदर परिवार, भांबरे परिवार आम्ही सगळ्यांनी मिळून त्याचं स्वागत केलेलं आहे. सगळ्या नगरकरांनी त्याचं स्वागत करावं अशी मनापासून विनंती करतो. आपण सर्वजण या विवाह कार्यास उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रभाकर नाना भांबरे, राहणार रुई छत्तीशी. आज माझ्या मुलीचा शुभविवाह फुलसौंदर परिवाराशी होत आहे. तरी आज आपण ज्याप्रमाणे 7 फेरे घेतो, तसेच आज एक कांकरिया मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आज एक आठवा फेरा आपण घेतला आणि त्यामुळं आम्ही बी खूप आनंदी आहे. स्री जन्माच्या स्वागताचा हा आठवा फेरा समजला जातो, म्हणून करता आम्ही हा आठवा फेरा घेतला आहे. त्यामुळं आम्ही खूप खूप आनंदी आहोत आणि कांकरिया मॅडमचं मनापासून हार्दिक असं स्वागत करतो, धन्यवाद देतो. Thank you.
मी शुभम प्रभाकर नाना भांबरे. आज माझ्या बहिणीचा शुभविवाह आहे. त्या प्रसंगी आज डॉक्टर कांकरिया मॅडम ह्या लग्नाला उपस्थित होत्या आणि त्यांच्या संकल्पनेनुसार आठवा फेरा आज आम्ही या शुभविवाहामध्ये घेतलेला आहे. या उपक्रमामुळे समाजामध्ये एक सामाजिक संदेश गेलेला आहे, तो म्हणजे स्री जन्माच्या स्वागताचा. मी आणि माझा परिवार आज खूप आनंदी आहे. आज माझी बहीण कोणाची तरी सून होत आहे. बेटी नाही तो बहू कहाँ से लाओगे. Thank you.